नमस्कार मित्रमंडळींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मित्रांनो, BolMaratha YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी BolMaratha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपला, आत्ता जे महाराष्ट्रासह इतर राज्यात बी होणारी लोकसभा जी निवडणूक आहे, त्याच्यात आता महाराष्ट्रामध्ये नगरमध्ये जे म्हणजे विखे साहेब आणि लंके साहेब यांच्यात धडक होणार आहे. तर या धडकेत कोण विजयी ठरणार हे पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण विजयी ठरणार, लंके साहेब की विखे साहेब, लंके साहेब की विखे साहेब? आम्हाला हे कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की विखे साहेबांचं पण काम जबरदस्त आहे आणि विखे साहेबांचं पहिल्यापासून आधी शिर्डी मतदारसंघ, आता नगर मतदारसंघ, तर याच्यात आता विखे साहेब विजय होणार की लंके साहेब विजय होणार? आणि लंके साहेब पण पारनेरचे असून त्यांचे धडाडीचे कार्यकर्ते आहे ते आणि काम पण त्यांचे दमदार आहे. तसेच विखे साहेब पण एकदम धडाडीचे आणि युवा नेतृत्व आहे. तर यामध्ये कोण विजयी ठरणार हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे लंके साहेब हे राष्ट्रवादीकडून असणार आहे, तर विखे साहेब हे भाजपकडून असणार आहे. आणि भाजपवर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी वर्ग हा खूप नाराज आहे, कारण की दुधाला भाव नाही, कापसाला भाव नाही, गव्हाला भाव नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग हा जो भाजपवर आहे हे एकदम नाराजगी व्यक्त करत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा, कारण की विखे साहेब की लंके साहेब, विखे साहेब की लंके साहेब. आणि आता तिसराच प्रश्न तयार झालेला आहे, जो जरांगे पाटील जो उमेदवार उभे करतील, लंके साहेब पण बाजूला राहील आणि विखे साहेब पण बाजूला राहील. जरांगे पाटलांचा जो उमेदवार आहे तो जर निवडून आला तर अवघडच होईल. काय वाटतं तुम्हाला, जरांगे पाटलांचा उमेदवार निवडून येईल की नाही? कारण की विखे साहेब आणि हे तर हे पहिल्यापासून राजकारण खेळणारे पक्के खिलाडी आहे. तर जरांगे पाटलांचा ह्यो जो उमेदवार जरांगे पाटील उभा करणार, ह्यो नवीन युवक असेल किंवा कोणी युवक ते असेल ते आपल्याला सांगता येणार नाही. पण जरांगे पाटलांचा जर उमेदवार उभा राहिला तर निवडून येऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये हे नक्की कळवणं गरजेचं आहे. कारण की लंके साहेब पण हे एकदम धडाडीचे कार्यकर्ते आहेत, ते म्हणजे शरद पवारच्या पार्टीचे असलेले पहिल्यापासून एकनिष्ठ कार्यकर्ते आहे. आणि विखे साहेब पण, विखे साहेब म्हणजे भाजपमधून पहिल्यापासून लढणारे कार्यकर्ते आहे. तर लंके साहेब की विखे साहेब की तिसरेच जरांगे पाटलांचे उमेदवार निवडून येणार हे पाहणं एकदम गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा.